गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? आमचा दिवस बघा असा चालू झालाय. आज आहे शनिवार आणि आज आम्ही जाणार आहोत माझ्या मैत्रिणीला भेटायला. म्हणजे वर्ष झाले मी तिला भेटली नाही आहे. इथेच राहते ती, मिल्टन म्हणून एक छोटंसं शहर आहे तिथे. आणि आज आम्ही सगळेजण तिच्या घरी जाणार आहोत. चला तुम्हाला पण सोबत घेऊन जाऊयात. वीरा, वीरा
तिकडे दे, मम्माला दे, मम्माला देते.
चला आवरून घ्यायचं ना आपल्याला, जायचं ना मावशीकडे, मावशीकडे जायचं ना. चला
लगेच चाललो आम्ही, चला म्हटलं तू.
वीराला पकडा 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 पकडा, अरे पकडा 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 पकडा, या पोरीला पकडा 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 पकडा, या पोरीला पकडा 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 पकडा, या पोरीला पकडा. बाहेर आज वातावरण ना पावसाचं आहे, पूर्ण ढगाळलेलं. होपफुली पाऊस नाही पडावा, म्हणजे प्रेडिक्शन तर नाही आहे, पण काही सांगता नाही येत, कधी कधी पडतो. आईनी मस्त जेवणासाठी आज धिरडी बनवलेली. माझं जेवण करून झालंय, मी आणि पिका रेडी आहेत. आता तुषार आणि आई जेवेल आणि मग आम्ही जाणार आहोत. बघा आम्ही दोघी किती छान रेडी झालोय. मी पिंक घातले आणि पिकाने ब्लू, कपकेकवालं ब्लू, नवीन नवीन ड्रेस घातलाय. हो काय देते, लिप बाम देते कोणाला? मला लावते लिप बाम, मला लाव, मला लाव, असं लाव, असं लावा. आम्ही दोघी जणी रेडी आहेत. हो येस, हम्म चला आता डाडाला आणि आजीला खावतात, आपण भूर जायचं, भूर माऊला भेटायला, भूर. डाडा आणि आजी नाश्ता करतायत तोपर्यंत आम्ही थोडं खेळून घेतोय. वीरा चला, हे बघ चिकू आली, बघ चिकू कुठे चिकू, हा चिकू, चिकू आली बघ, ते बघ आली बघ चिकू, ते बघ आली चिकू आली, चालली तिच्या मागे, चालली लगेच. तिथून तू नाही जाऊ शकत बाबू, तू एवढं छोटं नाहीये तिथून जायला. इकडे या, चला या वीरा. बघ आम्ही आता दुसऱ्या कलरची टोपी घातली आहे. कशी दिसते, कशी दिसते आमच्या पिकाची नवीन नवीन टोपी कशी दिसते, ग्रे कलरची, दोन गोंड्यांची, गोंदुल गोंदुल. आता आम्ही सगळे रेडी झालोय. आता फक्त राहिलंय ते एकावर एक लेअर चढवायचे, म्हणजे जॅकेट्स घालायचे आणि जायचं. चला हा जायचं, चला आवरलं, निघायचं. चावी घेतली.
इथे असणार ना.
माझी घेतली, ही घे तुझी. Let's go. वीरा, हे बघ टीव्ही.
ते बघ काय, ते बघ मीरा.
चला जायचं.
Mm-hmm. So you're saying, hey, be patient, take our time, don't overreact, you know, be wise and circumspect, which, I mean, that is the most Canadian thing you've said all day, Madeline.
बघ का दीड तासाची ड्राईव्ह आहे ग. खेळायचा तू, खेळून झोपून जायचा बाबू.
<laughs> Madeline Drohan is the
आम्ही निघालोय इथून, जवळपास सत्तर किलोमीटरची ड्राईव्ह आहे आणि एक दीड तास लागेल पोहोचायला. आणि वातावरण बघा, अजूनही तसंच आहे, ढगाळलेलं. असं वातावरण असलं की खूप झोप येते, झोप. पण खूप एक्सायटेड आहे माझ्या मैत्रिणीला भेटायला. हे बघा, काही दिवसापूर्वी जिकडे सगळीकडे ग्रीनरी होती, आता सगळीकडे अशी टकली झाडं आहेत. कुठे म्हणजे कुठेच असं दिसणार नाही, फक्त ती काही ख्रिसमसची झाडं सोडून. बाय the way, तुम्हाला सांगायचंच राहिलं की माझी मैत्रीण ना साऊथ इंडियन आहे, तर काही ठिकाणी तुम्हाला इंग्लिश ऐकायला मिळेल. आणि आता आम्ही ऑलमोस्ट पोहोचलोय. तुम्हाला एक गंमत सांगू का मिल्टनची? आम्ही जेव्हा पहिल्यांदा कॅनडात आलेलो ना, तेव्हा आम्ही आमचं एअरबीएनबी इथेच होतं. म्हणजे आम्ही इथे जवळपास पहिले सहा सात दिवस आम्ही इथेच राहिलेलो.
शेताचे घर नाही, बोर नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
सिटीमध्ये ना किती घरं दिसतात, इकडे तर बिलकुलच घरं नाही आहेत. म्हणजे आपल्या शेती असतात ना, खूप लांब लांब वरती घरं, तसं काहीच आहे.
But the prettiest sight to
घरं बघा किती छान आहेत.
is the holly that will
जेव्हा तेव्हा आउटस्कर्ट्सला येतात ना, तेव्हा अशी खूप सुंदर सुंदर घरं असतात, खूप छान.
आता आम्ही झोपू झोपू करून उठलोय आणि आता आम्ही मावशीच्या घरी पोहोचणार पण आहेत. हो, आलो आपण मावशीच्या घरी आलो. इकडची घरं खूप छान आहेत पण, है ना?
हम्म.
एकदम सुटसुटीत आहेत घरं इकडं आणि मोठी मोठी एकदम.
ही डिटॅच वाली आहे थोडी.
हो, बघ ना, डिटॅच, महाग पण तेवढीच असणार.
अजून चालू आहे बघ कन्स्ट्रक्शन.
खरंच यार, खरंच खूप सुंदर आहेत घरं.
ते पण किती मोठे आहेत. ते बघ, तिथे बनतंय अजून.
हे बघ काय, ही अशी असतात घरं बनवून बनवलेली, म्हणजे लाकडाची, पूर्ण लाकडाची घरं ही अजून बनतायत.
ते नवीनच येत अजून. काय नंबर आहे घराचं?
आणि हे आहे माझ्या मैत्रिणीचं घर.
चला, तिथं ते हे काढायची गरज नाही.
वीरा,
हो हो, काय चाललो आम्ही आता.
तू आता राहा मावशीकडेच.
Jashita, you get that your phone is there, right? That phone ನಿಂಗೆ ಎಳ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತೀವಲ್ಲ, ನೀನು ರೂಮಲ್ಲಿ ಇದೆಯಲ್ಲ.
Open it and show, let me know how I painted that by hand for you.
आजी, आजी, hi.
I'll I'll hang it in the entrance.
Oh, she's
Oh so cute.
जा तू, जा जा जा, आजीकडे जा. आजी आहे बाबू, आजी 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 आजी.
That's why I was asking, do you paint? I'm not sure. I painted after so long.
What you were shopping now for me from one month or what? Oh my God. Jashita.
Look at this. I wanted to put the picture in it, like which you sent for this, from this house, right? But I forgot to print it. I have the printer at home.
Hug, hug.
जा दीदी आले. हे ओ दीदी आहे. पिकाबू पिकाबू करतो भैया, पिकाबू पिकाबू.
कशी खेळते?
Auntie, sugar?
टीव्ही चालू केलाय.
शुगर
Sugar
एक किती पाहिजे? एक चमचा.
One spoon. Yeah, one spoon, yeah.
हा, वन.
पिकाला फ्रेंड मिळालेत खेळायला.
हो, सँटा आहे ग. इकडं आमच्या अजून सँटा नाही. हे बघ बेर.
It's heavy.
हो, बेर त्याच्यापेक्षा मोठा आहे बघ. पहिलं केवढा मोठा बेर आहे रे हा, केवढा मोठा बेर आहे रे.
<laughs> आई भाकरी बनवते.
बाबू बाबू, तसं नाही, तसं नाही.
आईचा व्हिडिओ करते.
We have lid.
Not big, not big, not that big, like seven, like that.
Seven only this one.
See, now she will do. आई, थापून बनवशील पहिले हा.
बाबू. वाव
पीठ पाहिजे तुला?
Maybe I
wow,
Give the give this to her.
can
पियानोवरती rainbow आहे.
आटा.
Wow.
This is uh, gobi.
ती दीदीकडे दीदीकडे ती दीदीचे.
See, look at her, how she makes it, okay?
असं धर, हा.
Hello
You want belan?
No, first she will do it with the hand. See now now how she will do it, okay?
ಅಯ್ಯೋ ಅಮ್ಮ ಹಿಂಗೆ
सरळ धरायचं बाबू.
ಮಾಡು ಅಷ್ಟಲ್ಲಿ
दादाला दाखव वाजवून, दादाला वाजवून दाखव, भैयाला दाखव वाजवून.
ಆದ್ರೆ ಇಲ್ಲ ನೋಡಮ್ಮ, ಎಷ್ಟು ಚೆನ್ನಾಗಿ ಬಂದಿದೆ.
बघ भैया वाजवून दाखव.
ಅದೇ in hand only. ಬಟ್ಟೆಗೆ ಹಾಕೊಂಡು ಹಾಕ್ತಾರೆ ನನಗೆ. You want some cloth?
आई, थोडा गॅस मोठा करायचा का ग जास्त भाजायला?
नको.
तवा झालाय का गरम?
ಬಟ್ಟೆ ಬಟ್ಟೆಗೆ ಹಾಕೊಂಡು.
तवा गरम झाला का म्हणजे?
झालाय तवा, पातळ आहे ना, जळून जाईल.
हे एक्झॉस्ट लावायचं का?
हा, लाव.
Exhaust if you want.
exhaust वरचा वरचा Exhaust.
आम्ही सगळ्यांनी एकत्र जेवण बनवलं पण आणि जेवण केलं पण. आणि आम्ही बघा गाडीत खेळते तू.
झालं लाटून तुझं?
हा वीरा,
किती लाटलंय?
सगळ्या पुऱ्या.
सगळ्या पुऱ्या लाटल्या.
हा वीरा, छान आहे ना गाडी?
चला चला चला.
आम्हाला गाडीच्या बाजूबाजूने फिरायचंय.
ती बघ ना, किती ठिकाणी चा इथून तिथपर्यंत चालत गेली मग अशी, बघितलंच नाही तू.
आणि आज आम्ही पायऱ्या पण चढायला शिकलोय. आमच्या घरात पायऱ्या नाही आहेत, पण इथे पायऱ्या आहेत ना.
शी, काही दिसलं की ए शी तोंडात घालायचं नाही लगेच. बाप रे, काही दिसलं की ना की ती तोंडात घालते लगेच.
हम्म.
माग माग लुटून द्यायची, पण आता डायरेक्ट तोंडात घालते.
<laughs>
ई.
Happy Christmas.
Happy Christmas.
ए,
Me only is not.
See?
दाद्याला नाही बोलावलं खाली.
त्याची तिला झेपत नाही. हा
She's scared.
<laughs>
या.
Jashvita, do bye bye. Not like that. I want a video.
Oh, she's not even combed her hair.
Say bye.
I don't come. I, I should have put some makeup.
That's okay. You look good like this only. Okay. Bye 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 bye. See? Look at this, Mansa. Bye.
Bye. Your face is bye.
Tata bye,
Bye bye.
tata bye, see you.
आता आम्ही चाललोय घरी. हो, खूप छान टाइम गेला. आता परत एक दीड तासाची ड्राईव्ह आणि मग घरी. आलो बाबा आम्ही एकदाची घरी, आलो एकदाची घरी आम्ही. खूप छान झाली ट्रिप पण आणि भेट पण. आता आमचं बाबू झोपलं होतं येताना गाडीत. आता घरी जाऊन परत झोपायचं, डायपर चेंज करायच्या, फुडू खायच्या आणि झोपायचं.